10 नोव्हेंबर 2025ला दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळ जो एक सुसाईड बॉम्ब अटॅक झाला, या अटॅकमध्ये जवळजवळ 13 लोकांचा मृत्यू झाला होता. या अटॅकनंतर मागच्या जवळजवळ 10 दिवसात सुरक्षा यंत्रणांनी जो तपास केलाय त्या तपासातून अनेक गोष्टी समोर येत आहेत. त्यामध्ये एक शब्द आपल्याला वारंवार ऐकायला मिळतोय, तो म्हणजे हमास सारखा अटॅक करायचा प्लॅन या सगळ्या दहशतवादी संघटना करत होत्या. मग त्या जैश ए मोहम्मद असू दे किंवा भारतातल्या असणाऱ्या गजवातुल अन्सार किंवा ज्या कुठल्या दहशतवादी संघटना, अगदी the resistance front यांनी सुद्धा ही जबाबदारी क्लेम केली होती. या सगळ्यांचा विचार असा आहे की भारतामध्ये हमास सारखा हल्ला करायचा. हमास सारखा हल्ला म्हणजे काय? या हल्ल्यासंदर्भात नवीन काय काय धागेदोरे आता पोलिसांच्या हातात आलेले आहेत, ड्रोन अटॅकची योजना कशा पद्धतीने आखली होती किंवा हॉस्पिटलच्या वापराबद्दल काय सांगितलेलं होतं, या सगळ्या गोष्टींबद्दल बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वात पहिल्यांदा ज्या लोकांना माहिती नाही की हमास काय आहे तर त्यांच्यासाठी सांगायचं तर हमास हा खरं तर एक पॉलिटिकल पार्टी होती गाझा पट्टीमधली. इस्रायल आणि गाझामधलं जे युद्ध चालू होतं या युद्धामध्ये जी गाझा पट्टी आहे जिथं पॅलेस्टिनियन लोक राहतात, या लोकांची एक हमास ही पार्टी होती आणि एक दहशतवादी संघटना देखील होती. या हमासनं इस्रायलमध्ये 7 ऑक्टोबर 2023ला एक ड्रोन अटॅक केला. या ड्रोन अटॅकमध्येच त्यांनी काही रॉकेट्स लॉन्च केले, काही त्यांचे हमासचे दहशतवादी जमिनीवरती इस्रायलमध्ये घुसले आणि इस्रायलमध्ये या अटॅक्समध्ये जवळजवळ 1200 लोकांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये सामान्य लोक होते आणि काही सिक्युरिटी पर्सनल सुद्धा होते, म्हणजे अनेक लोकांचा मृत्यू झाला. 1200 लोकांचा मृत्यू झाल्यानंतर मग या हल्ल्याला इस्रायलनं प्रत्युत्तर दिलं. पण हा हल्ला हमासनं जो केला याची इस्रायलला अजिबात कल्पना नव्हती. इस्रायल टेक्नॉलॉजीनं अतिशय पुढं असलेला देखील असताना हमासनं हा हल्ला केला आणि इस्रायलला एक प्रकारे सरप्राईज अटॅक दिला. असाच काहीसा अटॅक करायचा प्रयत्न या सगळ्या दहशतवादी संघटना भारतामध्ये करत होत्या. मग या दहशतवादी संघटना हा हल्ला कसा करणार होत्या? तर आदिल रादर नावाच्या एका डॉक्टरला, ज्याला सहारनपूरमधून अटक करण्यात आले, त्यांना असं सांगितलं की या संदर्भातला जो ड्रोन अटॅक करायचा होता आणि जी दिल्लीतली अतिशय गर्दी असणारी ठिकाणं होती या ठिकाणांवरती अशा पद्धतीचा एक ड्रोन हल्ला होणार होता, ज्यामध्ये अनेक ड्रोन येतील आणि मोठ्या प्रमाणावर जी शस्त्र आहेत ती तिथं टाकतील किंवा बॉम्ब ब्लास्ट करतील अनेक ठिकाणी, ज्यामध्ये जास्तीत जास्त लोकांचा मृत्यू होईल, अशा पद्धतीचा हा हल्ला होता. त्यामध्ये त्यांना असं सांगितलं की जासीर बिलाल नावाच्या एका तरुण व्यक्तीला यासाठी काम देण्यात आलं होतं. त्याला रॅडिकलाइज केलं होतं डॉक्टर उमर नबीनं, जो या सुसाईड अटॅकमध्ये दिल्लीमध्ये मारला गेला, त्यानं त्याला रॅडिकलाइज केलं आणि त्याच्याकडं ही जबाबदारी देण्यात आली होती की त्यानं अशा प्रकारचे ड्रोन मॉडिफिकेशन टेक्नॉलॉजी तयार करायची, होममेड रॉकेट टेक्नॉलॉजी तयार करायची, ज्याचा वापर या हल्ल्यांसाठी केला जाणार होता. पण ऐनवेळी हा जो हल्ला केला जाणार होता दिल्लीतला, यासाठी तो जासीर बिलाल तयार झाला नाही. तो म्हणाला की मी सुसाईड करणार नाही, इस्लाममध्ये सुसाईड करणं हा हराम आहे. त्यामुळं त्यानं तिथं काढता पाय घेतला आणि उमर नबीला पुढे जाऊन स्वतः या गाडीमध्ये बसावं लागलं आणि हल्ला करावा लागला. पण जो काही ड्रोन टेक्नॉलॉजीचा पार्ट होता तो अजून पूर्ण झाला नव्हता, त्यामुळं हा ड्रोनचा हल्ला ते करू शकले नाहीत. पण तुर्तास त्यांना काहीतरी हल्ला करायचा होता, जो एक पॅनिक अटॅक होता असं देखील आपण सुरुवातीपासून ऐकत आलोय. म्हणजे हा हल्ला फसला असला तरी असा हल्ला दुसरीकडे कुठेतरी पॅरलली चालू असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. Hamas style attack म्हणजे आणखी काय, तर Hamas style attack म्हणजे ज्याप्रमाणे हमासनं गाझापट्टीमधले जे हॉस्पिटल्स होते त्या हॉस्पिटल्सचा वापर त्यांनी शस्त्र साठवण्यासाठी केला होता, बॉम्ब बनवण्यासाठी केला होता, तशाच पद्धतीनं शस्त्र साठवण्यासाठी श्रीनगर, बारामुल्ला, अनंतनाग, पुलवामा इथली जी गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटल्सचा जो काही इलाका असेल तिथं या शस्त्रास्त्रांसाठीचे काही कारखाने उघडायचे किंवा तिथं त्यांची स्फोटकं साठवण्याची जागा करायची, असा प्रयत्न यांनी केला होता. आणि अगदी हे झालं श्रीनगरचं. त्यांनी असा प्रयत्न काय, हा सक्सेसफुली प्रयत्न त्यांनी अल्फला युनिव्हर्सिटीमध्ये दिल्लीपासून 35 किलोमीटरवरती करून दाखवला होता. त्यामुळं जसं अल शिफा या हॉस्पिटलचा वापर हमासनं केला, असाच काहीसा वापर दिल्ली आणि दिल्लीच्या आसपासच्या परिसरात हे लोक करणार होते आणि श्रीनगर आणि जम्मू काश्मीरमध्ये तर मोठ्या प्रमाणावर करणार होते. आणि याचा वापर मग ज्या ज्या वेळेला हल्ले करायचे असतील त्या त्यावेळी हॉस्पिटलला लक्ष केलं जात नाही, कारण जर एखाद्यानं हल्ला करायचा असेल, जरी भारतीय मिलिटरीनं जरी हल्ला केला तरी हॉस्पिटलला टार्गेट केलं जात नाही. या गोष्टीचा हे दहशतवादी फायदा घेतात. हमासनं देखील याच गोष्टीचा फायदा घेतला होता. आणि हॉस्पिटल्स वापरण्यासाठी म्हणूनच या सगळ्या स्कीममध्ये डॉक्टरांना गोवण्यात आलं आणि सगळे डॉक्टरांना रॅडिकलाइज करून या सगळ्या दहशतवादी संघटनांनी आपल्या जाळ्यात ओढलं. कारण एकदा डॉक्टर आले की हॉस्पिटल्स आले आणि हॉस्पिटलचा वापर अतिशय व्यवस्थितपणे करता येतो. आता NIA याचा तपास करत आहे की खरोखर हे जे सगळं प्लॅनिंग करतायत ते हमास पद्धतीनं करतायत, पण खरोखर हमासचं यांना कुठं मदत आहे का, हमास बरोबर यांची कुठली डायरेक्ट लिंक आहे काय? कारण हमास तिकडं गाझापट्टीमध्ये आपल्या मरणपंथाला लागलेला आहे, अगदी तो आता मरायला टेकलेला आहे, पण तरी देखील त्यांना इस्लामी जगतामध्ये ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांना ती करायचीच आहे. त्यांचं मरण जेव्हा होईल तेव्हा होईल, पण भारतातले हे रॅडिकलाइज झालेले लोक हमासचा वापर करतायत काय याचा शोध सध्या NIA घेत आहे. पण जर समजा अशा पद्धतीनं हमास मदत करत असेल किंवा हमासच्या पद्धतीनं हे सगळं प्लॅन होत असेल तर याच्यावर भारत सरकारकडे उपाय काय आहे? एक तर टेक्नॉलॉजिकली स्वतःला अपग्रेड करणं, चांगल्या अँटी ड्रोन टेक्नॉलॉजीज आपल्याकडं असणं, एक AI based surveillance system असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी असायला पाहिजेत. पण त्याच्याशिवाय एक गोष्ट इथं करायला पाहिजे, ती म्हणजे ज्या पद्धतीनं हमासला इस्रायलनं दणका दिला, ज्या पद्धतीनं इस्रायलनं हमासला उत्तर दिलं, इस्रायलचे 1200 लोक हमासनं 1200 निरपराध लोक इस्रायलमधले मारले, त्याच्या बदल्यात इस्रायलनं गाझापट्टीमध्ये जवळजवळ 60 ते 65 हजार लोकांना मारलं.
अर्थात ज्या लोकांना मारलं त्याचं आम्ही समर्थन करत नाही, पण जो हमासचा आडेलपणा होता, जी हमासची जिद्द होती, जो हमासनं जे काही आगाऊपणा केला त्याची फळं तिथल्या सामान्य लोकांना भोगावी लागली. इथं जे काही घडतंय ते भारतात घडतंय. काश्मीर, जम्मू काश्मीर हा सगळा भारताचा भाग आहे. त्यामुळं जे कोणी दहशतवादी यामध्ये सापडतील त्यांच्यावरती तुर्तास सगळ्यात पहिल्यांदा बुलडोजर ॲक्शन होणं गरजेचं आहे. याशिवाय या सगळ्या दहशतवाद्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देऊन जे कोणी यांचे OGW असतील, आतापर्यंत OGW म्हणजे ओव्हरग्राऊंड वर्कर्स जे दहशतवाद्यांना मदत करतात त्यांना वेगळ्या अँगलनं तपासलं जातं किंवा त्यांच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं, कारण ते स्वतः दहशतवादी हल्ल्यात नसतात. पण अशा OGWजना, ॲक्च्युअल दहशतवाद्यांना, जे कोणी भारतीय नागरिक या दहशतवाद्यांना मदत करतायत त्यांना, यांना एन्काउंटर करणे आणि त्यांना लवकरात लवकर संपवणे आणि उरलेल्यांच्या मनात भीती बसवणे हा एकमेव पर्याय आहे, तो भारताकडे आहे आणि इस्रायलच्या मार्गाने जाण्याशिवाय भारताकडे आता दुसरा पर्याय राहिला नाही. या संपूर्ण मुद्द्यावर या Hamas स्टाईलनं केल्या जाणाऱ्या अटॅक्सबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.